जय खानदेश भाऊसोनी. बडा भाऊसले राम राम. भाऊसोनी, <clears throat> मांगला जे व्हिडिओ बनायलेत आपण, त्याचमा तुमले बडा सांगेले मी कपाशीबद्दल माहिती किंवा बाकीना गोष्टीची बी माहिती टाकेलच आहे. तरी भाऊसोनी खरोखर सांगा ना, परत परत विषय हाऊच वस. खरंच आपला शेतकरी दादाना खूप संकटाचे तोंड देणं पडस हो. आणि या वर्षाला ते अशी परिस्थिती बिकट आहे, ते नको विचारा तुम्ही. भाऊसोनी, दखू शकता तुम्ही, आपला म्हणजे दखा कपाशी इची राहणार जातोडाले. तरी काय नाही ना भाऊ, धीरज नाही मारा ना. दखा तुम्ही सगळी आपली जी कपाशी आहे, मागे तुमले बोनाडीना बी व्हिडिओ टाका. आणि आता जो व्हिडिओ बनवणं कारण एकच आहे आपलं, ते जो भावना विषय मी मागला व्हिडिओमा करा होता तुमले, ते आपला शेतकरीला भाव भेटस, तो भाव भेटस. भाऊसोनी, भाव भेटाना कारण बी तुमले सांगेले, एक अर्धा माल जर कमी राहणार त्याला खूपच भाव भेट जास. आणि 100 शेतकरीच पैकी एक अर्धा बिचारा आपला भावले भेट जास भाव, बडासलेच नाही भेटस तो, कारण ती मालनी आवक कमी रास. आणि खरोखर परिस्थिती भलती भयानक आहे हो शेतकरीनी, बिकट परिस्थिती आहे. दखा तुम्ही तो लहानपणी आई जी कपाशी आपली, कपाशी म्हणा का कोणतंही पीक म्हणा तुम्ही, धाकला पोऱ्यासारखं त्याले लागवडपासून ते आज त्यानं माल निघानी पोझिशन येते, त्याले एवढा ना एवढा करत, जसं आपण लहान मुलगाले घर लक्ष देतस ना, तीच परिस्थितीमा तो वावरमा बी ते पीकवर लक्ष देस. दखा भाऊसोनी, या वर्षाला जे शेतकरीवर संकट येलेत, खूप संकट ही राहणार. आई दखा तुम्ही, आई दखा, अव दखा, आडे तो कपाशी लाईस असा कोंब उगाडास, अव दखा तुम्ही. आणि नेमकं दखा तुम्ही, जी कपाशी आते तो वेचणीले येले ती कपाशी आणि आपला निसर्गना प्रकोपमुळे दखा तुम्ही, जो लावानंतर तो कोंब उगाडस ना आणि दखा ते त्यांना तयार मालले कोंब उगी जायला दखा भाऊसोनी. आई दखा, आणि दखा आई परिस्थिती मग तुमनी सतत पाऊस चालूमुळे आई परिस्थिती व्हायले. ते सांगा ना एकच आहे, ते आपण सांगतस ना, ते खूप भाव आहे शेतकऱ्याला, खूप शेतकरी आई करस असं तसं. भाऊ तसं काही नाही राहत, तुमले मी आई रिअल फॅक्ट दकाडानू. तरी आपला पत्रकार भाऊ वगैरे बडासले आईच म्हणा सांगा नाही, ते थोडंफार तुमले एखादा आपला शेतकरी भाऊसना आडे जावा, काय काय त्यानी परिस्थिती आहे दकाळा त्यांना प्रत्यक्ष, तो काय मेहनत करस, काय राब राब करस, कारण त्याने बी खूप अपेक्षा राहते, जशी आपल्या बडा भाऊसनी अपेक्षा राहतेस. ते त्यांना जो घरना लहान बिचारा बच्चा राहतस, त्या काय सांगतस, "बाबा, बाबा." "काय भाऊ?" "मी शाळामा चाललो ना." "हा, जाय भाऊ, चांगला शिक बरं. कसं आहे, मी जशी राब राब करा नु, तू तशी नको करीस, एक अर्धी नोकरी दख भाऊ." मग तो, "हा बाबा, मी शाळामा जाई राहनू, पण माना एक सांगस मी तुमले." "नाही, माले कपडा ली दिशात का मग तुम्ही चांगला?" मग खरंच भाऊ, आंगले काटा येवासारखी गोष्ट आहे. ते आपला शेतकरी भाऊ सांगस, "भाऊ, तुले मी कपडा बी ली दिसू चांगला, तुले सायकल बी ली दिसू, पण तू चांगला अभ्यास करा." पण कवय जवळ आपला माल इकायचं ई, आपली कपाशी ई, मग आपण ती कपाशी इकसूत, मग ते कपाशी इकीसनी माले पहिले आपला औषधी फवारा खतेसना पैसा दी दिसू भाऊ, आणि कोणा लिहिले त्यासना मोडी दिसू, आणि मग जे आपला पैसा उरती ना तुला एकदम भारी कपडा ली दिसू मी, आणि तुला मोठी दुकानवर लई जासू. इथलं मन समाधान करीस चालस तो भाऊ. आणि दखा तुम्ही आणि तो भाऊने नेमका या परिस्थितीत शेत. अशा आपत्ती येतीच भाऊ सोनी. त्यानामुळे मी एकच सांगस, खरंच आपला शेतकरी भाऊसले बी सपोर्ट करा आणि त्यांना माले भाव भेटस ना त्याला आणखी सपोर्ट करा. नाही बा, शेत आहे तो आपला देश नाही ना, आणि शेतकरी जे आहे त्यावरच आपण शेत. आणि मी जे सांगणार, मी बी एक शेतकरीनाच पोरे आहे आणि मी खरोखर सांगस, जे मी तुमले सांग ते मीच मना बाबासले सांगेले पहिले, आणि ती कहाणी आज मी स्वतः पश्चात म्हणजे मी त्या गोष्टी अनुभवली राहू, त्यामुळे मला त्या आठवणी राहत भाऊसनी. मीच असं सांगेले किंवा बाकीना आपला शेतकरी भाऊसना जे आपला लहान बिचारा बच्चा आहेत त्या बी सांगतसो, खरोखर तुम्ही त्यांनी जाणीव धरा आणि त्याला भेटू द्या, मार्केटमा भाव भेटसू आणि खरोखर सरकारने बी थोडं त्यांना भाव वगैरे त्याला व्यवस्थित दाम भेटू द्या. आणि दखा तुम्ही आता ये ना, दखा लहान मुलगा माहिती ते एक कापूस जर पडेल तो असे उचलीस नाही, खोयमा टाकस, खोयमा टाकीस नी तो माल व्यवस्थित घर भिडावस भाऊसोनी. दखा माणसे भेटतस नाही त्याले, माणसेस नाही रावण्या, आपला देवबा धीर नाही मारा ना या वर्षीले, तसाच त्याला माल काढणा पडा ना, कारण त्यांनी 4 महिना खूप मेहनत करेल ना, ती मेहनत करेल त्याला ती खूप जाणीव आहे. म्हणजे जसं आपण लहान मुलगाले जीव लावतो ना, तसाच तो या पिकले जीव लावस भाऊसोनी. कारण यामा म्हणजे सांगा ना, म्हणजे काय असं तुमले आहे नाही, पण खूप आंगले काटा फुटी जातस भाऊ, ज्या टाइमले ते एक परिस्थिती दखीस नाही आणि करेलच खरोखर ते. त्यामुळे मी असंच बडासले आईच मानस मी ते ज्या बी आपला बिचारा भारत देशमा ज्या बी आपला भाऊ बहिणी ज्या बी आहेत भेटू द्या त्याला भाव, कोणताही पिकले भेटस आणि सपोर्ट करा. आणि सरकारला बी म्हणे आईच सांगणं आहे, तुम्ही त्याला भाव द्या हो. खूप खर्च करस तो त्याला, खते, फवारणी, बिजवाई, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि त्यानंतर पण दखा त्यांनी इथला पाणी मायक पैसा सोडी दिला तस.
वावरमा, ते त्यानी एकच अपेक्षा राहस नाही, मी 4 महिन्यानंतर उत्पन्न लिसून मला खूप काही भाव भेटी. मग त्यांना पोरेसना शिक्षणना त्यानी अपेक्षा राहतीस किंवा बाकीना गोष्टी, कपडा लत्ता किंवा कोणत्या बी गोष्टी जशा आपल्या बटासनी अपेक्षा राहतीस. पण नेमकं कसं आहे, भाऊ जे करी तेच होई शेवट, तरी बी तो आहे ना समुद्रनं साठण करलेस. जाऊ दे भाऊ, वर्ष नाही होऊन पुढला वर्ष प्रयत्न करसूच मी, हिंमत नाही सोडस तो आणि टाकत राहत पैसा. म्हणजे सांगा ना, आहे जे ते बडाच नाही आपला शेतकरी भाऊले सपोर्ट करा आणि त्याले चांगलं आई करा हो. आणि सरकारला बी आहेच म्हणा सांगणं आहे, ते तुम्ही खरोखर त्यांनी जाणीव जाणी ल्या, कारण खूप ऊन ताण रातपाट काहीच दकस नाही तो, खूप मेहनत करस आणि त्यांना मेहनतले यश येऊ द्या आणि सपोर्ट करा, त्याला धीर द्या, कारण त्यावरच आपला देश आहे. मी तरी म्हणस, मला म्हणा स्वतःले एक अनुभव वरती वाट राहणार खूप. मी या जमीनमा म्हणा बऱ्याच गोष्टीच अनुभवलेच भाऊ, आणि त्या अनुभव मग मला जे वाटणार ना तेच सांगतो मी, असं काही बी नाही सांगावं. खरोखर आपण त्या करी राहणूत आणि आपला भाऊ बी करा ना, दखी बी राहणू मी. त्यानामुळे बडा भाऊसले मी आई सांगस. आणि तरी भाऊ सोनी जे मनावरी काहीतरी थोडाफार दोन शब्द आता आता व्हायल होतील तरी माले माफ करा. आणि तसंच आपला चॅनलले भाऊ सोनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनले भाऊ क्लिक करा. आणि ती घंटी आहे ना, ऑल म्हणीस जे नाव आहे त्याले क्लिक करा तुम्ही. कारण कसं आहे, मला तुम्ही जेवढा मला प्रतिसाद दिरात ना तेवढाच मी चांगला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करा. म्हणून ज्या मना अनुभव आहेत त्या मी आपला भाऊशी जोगे किंवा बडा ठिकाणी मी व्यक्त करायला प्रयत्न करा ना भाऊसोनी, दुसरं काहीच नाही. यामा कसं आहे, आपल्यामुळे जर कोणा बिचाराच ना चांगलं असू ना ते तीच अपेक्षा ठेवा भाऊसोनी. आज दखा तुम्ही, आव जो भाऊ आहे, आव दखा, आदिवासी भाऊ आहे, पण दखा त्या कितला खुशीमा राहतस. आणि दखा आता बी भाऊ आपला कपाशी वेची राहत्या, दखू शकतास तुम्ही. भाऊसोनी 300 रुपया रोज दिरानो बरं मी असले. कारण शेतकरी कसं आहे, खूप मोठं मन आहे, कारण तो त्यांना घरमा येवान पहिले ना तो कसं म्हणस नाही भाऊ, आपलामुळे बिचारा बी आपला एकच शब्द रे. दखा हो भाऊ, काय आहे भाऊ तुन नाव?
जितू.
हा, दखा हो भाऊ, कितला खुश आहे भाऊ, तू नाराज आहे का खुशी माय भाऊ?
नाही.
आणि शेतकरी आपला कपाशीनी, सॉरी, कपाशीनी काय परिस्थिती आहे, काय आले तर आपला दखते सांगते तू जरा का दोन शब्द.
बडा कोंपुडी झाल्यात नाडे.
आणि तू दखवई सुरुवात पण तू जी राहना नाडे कामले मी ते ड्युटीले जास.
हा.
त्यानामुळे फवारणी फुवारणी तूच करस बड्या गोष्टी.
हा.
काय परिस्थिती आहे तू सांग भाऊ दोन शब्द. दखा भाऊ, आपला भाऊ आदिवासी आहे, पण मी पहिले बी बाकीना व्हिडिओसमा तुमले सांगेल मी जात पात विषय नाही आपला, फक्त रक्त एकच आहे या म्हणीसनीच मी आई करस. आणि दखा भाऊ नाव काय, भाऊ बी येस वावरमा एकदम संबंध चांगला आहे नाही दखा. त्यातले मी डबा लावू देल नाही, आपलाच करते डबा लावला का भाऊ, खरं आहे का खोटं आहे?
खरं आहे.
हां, तू नाव काय भाऊ सांगते?
पिंटू.
हां, दखा, दखा असंच. आणि आको म्हणा आई बी सांग नाही तुमले कामनी लाज ठेवा नका भाऊ सुने. दखा जातना बिल आहेत त्या भाऊ, पण त्यासले ना बिल व्यतिरिक्त त्यासले एकच हे कष्टानं खावाना आणि वटमा राहावाना, ऐदा का त्या खोया बांधेले त्यासनी. ते त्यानामुळेच सांगस मी, बडाच आपला भाऊसले ते तुम्ही मेहनत करा भाऊ आणि करा आपला शेतकरी भाऊले बी सपोर्ट करा बडा. आणि तसंच आपला इंस्टाग्रामले, सॉरी, भाऊ सोनी थोडा व्हिडिओ बनवाना काय मा तो भाऊ पण मोबाईल दिदा म्हणे, कारण कसं आहे आणि आपला त्याच भाऊस पण दिदेस मी, मी कोण पण देस नाही, येडं वाकडा जे राहना आपला बडा भाऊ समजी लीतीन माले, कारण जे शे तेच सांगतो मी. तरी भाऊ सोनी तसाच आपला व्हिडिओ असले तुम्ही लिंक ओपन करा, मी जी लिंक टाकेल राहत होती आणि ती लिंकवर आता परत परत टाकता नाही मला, तुम्ही काय करा, लिंक ओपन करीस नाही, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करीस नाही बेल आयकॉनला क्लिक करा भाऊ सोनी. आणि त्यामा ऑल म्हणीस नाही, त्यामा म्हणजे तुमले बी जी तुम्ही क्लिक करा ना, त्यामा बडा व्हिडिओ तुमले दखात जात जाते ना आपला. कारण कसं आहे भाऊ, खूप मी बी काय म्हणजे इस्ता व्हिडिओ बनावून मागे नाही रास किंवा मी त्याच कामावर नाही भाऊ सोनी. मन आपला वावर बी सांभाळस आपलं जातोडानं, आणि ते बडं सांगलंच तुमले अख्खं सांभाळस, गाडी गुडी जे बी सांगा मला कामे, त्या कामे मी बडा करस भाऊ सोनी. आज दिनपर्यंत आपला जे साहेब आहेत त्यासना मुलगाल बी मी नाही म्हणेल नाही अजून, आणि त्यासले बी नाही म्हणेल नाही, ते मला एक काम नाही करणं आहे भाऊ. मला त्या रातले 12 वाजता सांगतील, "दिनू, आणि तुले मुंबई जाणं आहे," तरी बी मुंबई जासू भाऊ मी. मला सांगतील त्या वावरमा जाणं आहे तरी वावरमा जासू. का बा? आपण येलच त्यान गुंतायत. कष्टाशिवाय पर्याय नाही ना, कष्ट करसू ते खासूत आणि काय नाही ना, एकदम आनंदमा रास माणूस आणि खुशीमा रास, काम करीस नाही, दिनभर झोपी जास मग तो संध्याकाळी जेवण बिवण करीस नाही. कारण कसं आहे, कामशिवाय त्याला काहीच माहिती नाही रास, त्यानामुळे त्याला काय दिनभर ते खूप मेहनत करस तो आणि रातले मस्त झोपी जास. तरी भाऊ सोनी तसंच मी म्हणा सांगा ना परत आहे जे तुम्ही यूट्यूब चॅनल ओपन करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनले क्लिक करा भाऊ सोनी. आणि तसंच शेअर करा, लाईक करा आणि इंस्टाग्राम फेसबुकले पण फॉलो करा भाऊ सोनी. तुम्हाला जे एक शेतकरी भाऊ आहे, काय नाही शेतकरी भाऊ मीच नाही, आपला भाऊ कोणता बी जर पुढे घ्यात ना, जाऊ द्या त्यासले आणि बोलू द्या ना, शेतकरी भाऊसले बी बोलू द्या, सपोर्ट करा त्यासले. कारण खूप लोकेस ना आपला भारत देशमा जे आपला भाऊ आहेत, भाऊ बहिणी खूप पुढे जाणार आहेत आणि फक्त सपोर्ट करा आपण त्यासले. कारण तो सपोर्ट करा नव्हत म्हणजे तो काय बिचारा आपले काय सांगणार ना भाऊ मला डोकावर धर, फक्त आपण त्यांना व्हिडिओ दाखवत राहा, प्रयत्न करा, त्याला सपोर्ट करा, चांगला आहे भाऊ. कमेंटमा सांगा तुम्ही चांगला व्हिडिओ आहेत भाऊ असं तसं. तरी बडा भाऊसले जय खानदेश भाऊ सोनी, तरी बी म्हणा राम राम.